नमस्कार, आज मी तुम्हाला झेब्रा या प्राण्याची माहिती सांगणार आहे. झेब्रा हा एक सस्तन प्राणी आहे. झेब्रा हा आफ्रिकन घोडा आहे. झेब्रा या प्राण्याला आपल्या काळ्या आणि पांढऱ्या पट्ट्यांसाठी ओळखले जाते. सर्व झेब्रांचे फर हे फारच लहान असते कारण ते गरम भागांमध्ये राहतात. त्यांच्या फरावर काळे आणि पांढऱ्या पट्ट्या असतात आणि त्यांच्या पायावरती आडव्या पट्ट्या असतात. झेब्रा या प्राण्याच्या मणक्याच्या खाली गडद रेषा असतात. झेब्रा या प्राण्याच्या वेगवेगळ्या प्रजातींपैकी प्रत्येकाला वेगवेगळ्या प्रकारचे पट्टे असतात. झेब्राच्या अनेक प्रजाती आणि उपप्रजाती आहेत. झेब्राच्या तीन मुख्य प्रजाती आहेत. आता आपण झेब्रा या प्राण्याच्या जीवनाबद्दल थोडी माहिती घेऊयात. झेब्रा हे प्राणी सामाजिक प्राणी आहेत आणि ते आपला वेळ कळपामध्ये घालवतात. ते एकत्र चरतात. झेब्रा या प्राण्याला पाच वर्षांनंतर मूल जन्माला येते. झेब्रा हा प्राणी प्रामुख्याने गवत खातो, परंतु तो फळे, पाने आणि काही भाज्या देखील खातो. झेब्रा हा प्राणी पाण्याजवळ राहतो आणि तो एक लुप्तप्राय प्राणी आहे. झेब्रा हा एक गवताळ प्रदेशातील प्राणी आहे आणि तो निसर्गाशी अनुकूल राहतो. झेब्रा हा प्राणी सॅव्हाना या गवताळ प्रदेशामध्ये मोठ्या प्रमाणात आढळतो. आता आपण झेब्रा या प्राण्याबद्दल काही वैशिष्ट्ये जाणून घेऊयात. झेब्रा हा प्राणी साधारणपणे दोन पॉईंट तीन मीटर लांब असतो आणि त्याचे वजन हे तीनशे किलोग्राम असते. झेब्रा या प्राण्याची पाहण्याची आणि ऐकण्याची क्षमता ही उत्कृष्ट असते. झेब्रा हा प्राणी ताशी चाळीस मैल या वेगाने धावू शकतो आणि त्याचे पाय हे लांब आणि पातळ असतात. झेब्रा या प्राण्याचे शरीर घोड्यासारखे असते. आता आपण झेब्रा या प्राण्याचे काही वर्तन जाणून घेऊयात. झेब्रा हा अतिशय धैर्यवान प्राणी आहे जो आपल्या भक्षकांचा सामना करण्यास घाबरत नाही. झेब्रा हे एकमेकांशी संवाद साधताना आवाज किंवा चेहऱ्यावरील हावभावावरून संवाद साधतात. झेब्रा फॉल्स हे अकरा ते बारा महिन्यांच्या गर्भधारणेनंतर जन्माला येतात. आता आपण झेब्राच्या काही प्रजातींबद्दल माहिती घेऊयात.
झेब्राच्या सध्या तीन जिवंत मुख्य प्रजाती आहेत, ज्यांमध्ये अनेक उपप्रजाती आहेत. मैदानी झेब्रे हे स्टॅलियन किंवा नर आणि अनेक घोडींच्या कौटुंबिक गटांमध्ये राहतात. झेब्रा हा नेहमी व्यस्त आणि सतर्क राहतो आणि तो नेहमी गोंगाट घालतो. धन्यवाद. जर तुम्हाला मी दिलेली झेब्रा या प्राण्याची माहिती आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आमच्या कुबेर क्लास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.